गुड मॉर्निंग मंडळी. सो बॅग भरलेली आहे, मी रेडी आहे आणि आपण पुन्हा एकदा नवीन डेस्टिनेशन एक्सप्लोअर करायला निघालो आहे. कुठे जाते ते लवकरच तुम्हाला कळेल. आता व्हिडिओची सुरुवात केली आहे. जास्तीत जास्त प्लेसेस एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा सोलो ट्रिप करते आहे. सो या व्हिडिओजना असंच प्रेम दाखवा आणि स्टे ट्यून. चला.
तर पहाटे लवकर उठून मी आले होते विरारच्या एस टी डेपोमध्ये आणि यावेळेस आपला प्रवास होता बसमधून आणि ए सी बसने प्रवास होता. आणि तुम्हाला कळलंच असेल आतापर्यंत की मी कोल्हापूरच्या सोलो ट्रिपवर होते आपल्या शॉर्ट्समधून आणि आता या व्हिडिओमधून. सो मस्त आपला प्रवास चालू होता. त्यानंतर लोणावळ्याचा जो टनेल आहे तो पास केला आणि सुंदर अशा व्ह्यूजनी आपल्या ट्रिपची खरं तर सुरुवात झालेली. खूप छान वाटत होतं. बऱ्याच दिवसांनी खरं तर मी बाहेर पडलेले आणि असं एकटं फिरायला पण कधी कधी छान वाटतं. आणि कंपनीचं म्हणाल तर हो, वाटतं थोडंसं की फ्रेंड्स असते तर मजा आली असती, फॅमिली असती तर मजा आली असती, पण एकटं फिरण्याची पण वेगळीच मजा आहे आणि प्रत्येक वेळी प्रत्येकाचे टायमिंग मॅच होतात असं नाही. सो कधी कधी एकटं पण फिरावं. तर फायनली मी कोल्हापूरला पोहोचले आणि हॉटेल मी ऑलरेडी बुक केलेलं, कारण ऐन टाईमला केऑस नको म्हणून. तर एस टी डेपोच्या पाचशे किलोमीटरच्या आसपास हॉटेल एट्रिया म्हणून आहे. बरेच हॉटेल्स आहेत, पण आधी बुक केलेलं बेटर असतं, म्हणजे टेन्शन नसतं. एकदा चेक इन केलं आणि फ्रेश झालं की लाईक सॉर्टेड असतात गोष्टी. त्याच्यानंतर मी लगेचच तयार झाले आणि देवीच्या दर्शनासाठी निघाले, कारण नेक्स्ट डे सॅटर्डे होता. सो मला वाटलं खूप गर्दी असेल. ॲक्च्युली फ्रायडे होता तर यात्रा पण असते देवीची, तर तेव्हाही गर्दी होती असं वाटलं, पण फॉर्च्युनेटली मला नाही मिळाली गर्दी. आणि इथे मला दादा सांगत होते की तुम्ही कसं लाईक प्रवास करा, इथे कसे रिक्षा वगैरे
तिथं सोडतोय ना,
हां
लागतात आणि पुढचा प्रवास जो आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचा तर त्याच्याविषयी आम्ही थोडीशी चर्चा करत होतो.
तसं तो वॉकिंग करत पलीकडे जावं पश्चिम दरवाजाला. दर्शन पूर्व दरवाजाला आहे सोडा, दर्शन करा पश्चिम दरवाजा आणि रिक्षा तिकडे करा, म्हणजे तीस रुपये घेतील.
हां हो
तिकडे रिक्षा केला तर पन्नास साठ रुपयेच घेणार.
हां
आणि शक्यतो गर्दीमुळे माणसं कोण याला बघत नाही.
हां.
पश्चिम दरवाजा लक्षात ठेवा. आता तुम्ही पूर्व दरवाजा जाणार दर्शनला जाता.
सो फायनली ज्याच्यासाठी अट्टाहास केला होता तो व्ह्यू बघून खरंच खूप समाधान वाटलं. मंदिरात जसं एंटर केलं तसं खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या आणि खूप छान वाटत होतं. फारशी गर्दीही नव्हती, पटापट लाईन पुढे सरकत होती. आणि इथे एक सादरकरी आपल्या देवी आईसाठी गाणं गात होते, ते ऐका.
आणि भोळा दास सेवा करी आणि धर पदराची सावली.
आई तुग लखाबाई उंच गडाची महावली आणि भोळादास सेवा करी आणि धर पदेराची सावली. वरून त्या मग टिंगलाबाईचा करतो कसं?
सो असं छान सुंदर प्रसन्न वातावरण होतं मंदिराच्या बाहेर. आतमध्ये जसं एंटर केलं तसं हे संपूर्ण दगडाचं बांधकाम दिसतं आपल्याला आणि खरंच खूप मजबूत बांधकाम आहे आणि खूप पुरातन आहे याची जाणीव होते. आणि मस्त गारवा होता आतमध्ये मंदिरात आणि देवी आईचं दर्शन इथे स्क्रीनवर सुद्धा होतं आहे आपल्याला. तर जितकं मला आतमध्ये शूट करता आलं तितकं मी केलं. इथे देवी आईची पालखी आहे आणि त्यानंतर दर्शन घेतलं. आतमध्ये गाभाऱ्यात अर्थात अलाउड नव्हता कॅमेरा, सो ते काही शूट करता नाही आलं. त्यानंतर बाहेर आले, आजूबाजूला जी काही देवीची मंदिरं आहेत तिथे दर्शन घेतलं आणि शांत थोडा वेळ बसले देवळात. खरंच खूप सुंदर वातावरण झालेलं, संध्याकाळ झालेली त्याच्यामुळे दिवे लागले होते आणि आजूबाजूला असं वातावरण होतं. सो मस्त दर्शन घेतलं आणि बाहेर आले. बाहेर असं मस्त मार्केट होतं. तुम्हाला ज्या काही वस्तू देवी आईसाठी लागतात त्यासुद्धा घेऊ शकता आणि बाकी तुम्ही शॉपिंग करू शकता. सो मला जायचं होतं रंकाळ्यावर म्हणून मी लगेचच आले. इथे ज्वेलर्सचं एक दुकान होतं, तिथे स्टँड लागतो, तिथून रिक्षा करा असं मला त्या दादांनी मागे सांगितलेलं. सो मी तिथून रिक्षा केली आणि निघाले रंकाळ्यावर. तर चला, तर फायनली आपण पोहोचलो रंकाळ्यावर. रंकाळा एक काइंड ऑफ चौपाटीचा फील तुम्हाला देतं आणि संपूर्ण कोल्हापूर मे बी वीकेंड सेलिब्रेट करायला इथे आला होता असं वाटत होतं, कारण खूप गर्दी होती. त्यानंतर मी छान स्पॉट पकडला, थोडा वेळ बसले आणि परत परतीच्या प्रवासाला निघाले. हॉटेलवर आले, कारण कोल्हापूर मे बी नऊ वाजेपर्यंत बंद होतं सगळं, तो मला त्याच्या आधी यायचं होतं हॉटेलवर. तर असा छान आजचा दिवस होता.
तर नमस्कार मंडळी, मी देवीचं दर्शन घेऊन आले. मी ऑलमोस्ट सा साडेपाच वाजता पाच वाजता पोहोचले. गाडी थोडीशी लेट झाली आणि त्यानंतर मी आले, फ्रेश झाले आणि लगेचच तयारी करून निघाले, कारण आज फ्रायडे असल्यामुळे देवीची यात्रा असते आणि खूप गर्दी होती असं मला येता जाता कळलं. रिक्षावाल्यांनी सांगितलं, गाडीत पण बरीच लोकं म्हणत होती. सो मी डिसाईड केलं की लगेच जाऊया.
पण फॉर्च्युनेटली माझं ऑलमोस्ट अर्ध्या तासात दर्शन झालं आणि इतकं छान दर्शन झालं, खरंच खूप मन प्रसन्न झालं. त्याच्यानंतर मी विचार केला की रंकाळा पण आताच फिरून घेऊया, कारण दुसऱ्या दिवशी मग अजून लांबचे स्पॉट थोडे कवर करता येतील. सो मी रंकाळा पण थोडंसं एक्सप्लोअर केलं. रंकाळा एक काइंड ऑफ चौपाटी आहे, जसं आपल्याकडे जुहू चौपाटी वगैरे असतं तसं इथे समुद्र नाही आहे, पण इथे रंकाळ्यावर चौपाटीचा माहोल असतो. तुम्ही बोटिंग वगैरे करू शकता. रात्रीचं पण मला एक दोन बोट्स दिसल्या, सो तुम्ही रात्री आणि सकाळी दोन्ही टाईम करू शकता बोटिंग. त्यानंतर मी हॉटेलवर आले, जेवण ऑर्डर केलं, जेवले आणि आता झोपते, कारण आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आणि आपण दोन मेजर जे स्पॉट्स आहेत ते कवर करू. ज्योतिबाला जायचा आपला प्लॅन होता, पण ज्योतिबाची पण उद्या यात्रा आहे, कारण उद्या हनुमान जयंतीची यात्रा असते. सो असं सांगण्यात आलं आहे की म्हणजे मुंगी जायलासुद्धा जागा नसते, इतका इतकी गर्दी असते, इतकी माणसं असतात आणि मी गर्दी प्रेफर करत नाही. सो I decided की बाकीचे एक दोन स्पॉट्स आहेत ते तुम्हाला उद्या कळतील. हा व्लॉग आपण इथेच संपवूया, भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये दुसऱ्या दिवशी. So stay tuned, bye bye.